आणि बाबू आणि हा प्रेम इकडं बघा कसं त्यांनी खिलार जोडी आहे. हे आमचा मेहुणा बघा कसा बैठक्या दंड बैठक्या काढतोय. आता रेडीनं भारी पोच दिलेली होती. ही बघा जनावरं दादाची, 3-4 मसरं, शेरडं 2-3. आणि आता आपण इकडे जंगलाकडे जाऊया. चला ते
बिबट्या आहे आमचे एक बकरं धरलेले बिबट्यानं.
हां बघा बघा दादा, खरं आहे?
हो, खरं आहे.
हां,
पेपराला बातमी सुद्धा आलेली होती.
बरोबर. बिबट्यानं
बिबट्यानं बकरं.
मंडळी नमस्कार. आलोय आता गावाला मी. छानसं असं वातावरण आहे आणि माझ्याकडे ड्युटी लागली आहे. म्हशीला घेऊन जातोय आता रानामध्ये. आज थोडंसं तब्येत बाबांची व्यवस्थित नाही, त्यामुळे आपल्याकडे ड्युटी लागल्या. आता ही आमच्या गावाचे प्रगतशील शेतकरी बापू आमचे बघा जनावरं घेऊन आले त्या. हे आता आम्ही निघालो त्या आले त्या. चला हे बघा बापूजी सगळी अशी ही जनावरं. ओहो आल्या, ओहो. असं बघा मस्तपैकी वातावरण आहे गावाकडं आता सध्या. आणि जर आपण बघितलं तर असं ओगळांना वगैरे पाणी आलेलं आहे. तर आता हे समोर बघा, हे धरण अगदी छोटंसं आहे, फुल्ल भरलेलं आहे. आणि जून महिन्याच्या सुरुवातीलाच एकदम ओके. पाऊस भरपूर आहे गावाला आता सध्या. आता थोडा रिमझिम पडला पावसाची रिमझिम. आणि जर आता आपण बघितलं तर गावाला वातावरण एकदम जबरदस्त आहे आणि गावच्या वातावरणामध्ये एकदम भारी वाटतंय. हे बघा वातावरण कसं आहे गावाकडे, मस्तपैकी म्हशीला घेऊन आलोय आता. आणि इकडं बघा चाललंय काम, टोकायचा भुईमुंग मस्तपैकी. सासूबाई आमची या ठिकाणी bhumung tokan आहेत. बघा कसं काम चाललेलं आहे. तिकडं रानमाळे वहिनी हसत आहेत. <laughs> चला खूप छान. आता इथपर्यंत घात आहे या वावराला आणि खूप छान वावर आता हे बघताय. आता टोकायचं कसं तर हे बघा, हा जो बिलगा आहे सायकल बिलगा, त्याला हे फन आहे. बघा कसं जातंय आतमध्ये. आणि बाबू आणि हा प्रेम इकडं बघा कसं त्यांनी खिलार जोडी आहे. हे आमचा मेहुणा बघा कसा बैठक्या दंड बैठक्या काढतोय. गोटेवाडीचं धरण तुम्हाला दाखवतो. हा भरलेलं आहे, थोडंसं राहिलंय, भरत आलेलं आहे. दिवसाने काम करतोय रानामधलं. आता पेरणीचं कसं पाठीमागची पेरणी दाखवली ती बैलाने केलेली, आता आपण स्वतः करतोय तरी जरा थोडंसं चुकतंय आपल्याकडून. हे बघा आता आपण स्वतः बैल झालेलं आहे. चला खूप छान असं बघा हे. हे जरा जरा थोडीशी ओल आहे, पण जमतंय चांगलं. चला, हे असं बघा, हे दाखवा बाबू कसं पडलंय, तास बघा पडलंय कसं, खूप छान. आता ह्याला हे आणलं पाहिजे म्हणतात रानाला दर्या.
दरा.
शिवार. मंडळी नमस्कार. आता हा जो संपूर्ण परिसर आहे आता जो बघतो ह्याला दरा म्हणतात. दरा म्हणजे रानाला प्रत्येक नाव असते तसं ह्याला दरा म्हणतात. आणि तसा हा ह्यो सगळा जो माळ दिसतो ह्याला बीबीचा माळ म्हणतात. तर त्या रानामध्ये आम्ही आलेलो आहे जरा थोडंसं काम करण्यासाठी. बघताय आता मी सऱ्या कशा पाडतोय. तर इकडं सगळ्यांची जनावर असायची पहिली, म्हणजे जून महिन्याच्या आधीच चालू झाला का नाही तर हा सगळा माळ भरलेला असायचा. पण आता कुठं कुणाची जनावर नाहीत, रानं पडलेली आहेत. कुठंतरीच तुम्हाला शेत भेटेल, म्हणजे चालू शेत आणि शिवार चालू. आता इथपर्यंतची ही रानं दिसते तिथवरच तुम्हाला ही रानं चालू दिसतील, नाहीतर इकडं वर पट्याला सगळी रानं पडलेली आहेत. म्हणजे एक दोन शेतकरी इकडं शेती करते त्या. त्यामुळे शेतीला आता काय झालं, शेतीला मरण आले. मरण म्हणण्यापेक्षा शेती मरणासन्न अवस्थेत आहे. आणि ही शेती आपण जर जपली नाही तर आपण खायचं काय? तर खायचा रेशनिंगचा भात, गहू, तांदूळ. आता वाजलेत 3:30. बघा झाले वावर सगळं ओके पिरून. सायकल कोळप्यानं आता आपण पेरलेला. इकडं आमचं गोटेवाडीचा हा मोठा असा तलाव. आता आपण जाऊया दादा शेटकडं. दादा शेट आहे तिकडं म्हशीक, तो पण आलाय जनावरांना घेऊन. त्याची गाठ घ्यायला आपण जाऊया. चला, चप्पल कुठं आहे माझं? ओके, हे बघा सगळा असा हा परिसर, शिवार बघा कसा दिसतोय. एक नंबर शिवार हा सगळा माळरान. जर आपण बघितलं आता हिरवळ चोहीकडं आता आलेली आहे. इकडं बघा हे सागवानाचं झाड. चला, हे बघा जनावर आत जाऊ नये म्हणून हे बघा कुंपण कशा पद्धतीने केलंय. हे अशा पद्धतीनं शेतकऱ्याला नेहमी सजग राहायला लागतं. हे आता अशी वावरं आता पेरल्यानंतर उगवल्यानंतर आत जनावरं जाऊ नये आणि पीक खाऊ नये म्हणून अशा पद्धतीनं हे कुंपण केलेलं असते. आणि इकडं सगळा हा दऱ्याचा माळरान. आणि बघा पाणी किती साठलं या अशा मळ्यातनी. हे बघा किती पाणी साठलंय. जबरदस्त पाऊस झाला या गावाला. आणि हे पाणी आता एक नंबर पाणी आता आपण बघताय दादा. आणि दादा बघा छत्री उघडून बसलाय निवांत, आणि ऊन पडतंय त्याला, ऊन लागतंय म्हणून छत्री उघडून. वा, हे बघा सुट्टीच्या दिवशी मस्त. हे बघा जांभळं, जांभळं आहेत का ह्याला? नाहीत, जांभळं नाहीत आता. मगाशी मी बघितलं तर होते आता काय काय ठिकाणी.
आमचा हे बघा दादा आलाय.
पावसामुळे सगळी जांभळं पडली ती.
पावसामुळं
सगळी जांभळं पडली त्या.
पडलेत, खराब.
हो, खराब झाली.
बाकी काय म्हणतो विशेष?
बाकी तुमच्याकडे.
छत्री उघडून बसलायस?
तरी मोबाईल बघत बसलेलो.
मोबाईल बघित बसलाय. हे बघा, चला इकडं आता ही येळगावची रानं वगैरे. आता रेडीनं भारी पोच दिलेली होती. हे बघा जनावरं दादाची, 3-4 मसरं, शेरडं 2-3. आणि आता आपण इकडे जंगलाकडे जाऊया. चला दादा घ्या छत्री, जरा जंगल सफारी करून येऊया आपण. चलो, एक नंबर जंगल सफारी करून येऊया. इकडं समोर जे आहे ते संपूर्ण सागवान जंगल आहे आणि तिकडं आता जंगलामध्ये थोडं आपण जाऊया. आता बघा हे अशा पद्धतीनं फुलं बिलं येत आहेत आणि हे ह्याला म्हणतात हे डागच रान, म्हणजे हे गवतासाठी ही कुरणं असतात ही वरची, बरोबर ना दादा?
हा बरोबर.
ही वर असं जास्त गवत तुम्हाला दिसतंय, ही सगळी डागाची, म्हणजे इथं गवत काढलं जातं. हा पावसाळा झाल्यानंतर हिवाळ्यानंतर गवत ज्यावेळेस पेंडी येते गवताची चांगली, त्यावेळेस इथं भरीव असं गवत येतं, ते गवत काढलं जातं हे जनावरांसाठी. परत उन्हाळ्यात चारा. हा असा शेतकऱ्याचा एक क्रम असतो, ऋतुचक्राच्या बदलानुसार हा शेतकऱ्याचा क्रम असतो आणि शेतकरी तो जोपासत असतो. आता आपण इकडे जंगलाकडे जातोय. जंगलाची जर आपण वाट बघितली तर खूपच, आता इकडे बघा दादाची शेरडंसुद्धा आहेत आणि शेरडांना म्हणजे ह्या शेळ्या ज्या आहेत त्यांना जपावं लागतं बिबट्यांपासून. ते
बिबटे आहे, आमचं एक बकरं धरलेले बिबट्यानं.
हां बघा बघा दादा, खरं आहे.
हो, खरं आहे.
हां
पेपराला बातमीसुद्धा आलेली होती.
बरोबर, बिबट्यानं.
बिबट्यानं बकरं धरलेलं होतं.
ओके, दादाचं बिबट्यानं ह्या जंगलात ना समोरच्या.
हा, या जंगलात.
चला मग आपण जाऊया तिकडे बघूया. बिबट्या आता आपल्याला काय भेटणार नाही, आता बिबट्या बसला असेल कुठेतरी. पण आपण हे बघा कसं पाणी साठलं या. एक गावाकडचं माझा एक हेतू असतो की गावाकडं आल्यानंतर मी इकडचं वातावरण दाखवत असतो. ह्याच्या मागचा हेतू हाच की आपण गाव विसरता कामा नये. शेवटी हा आपल्या जगण्याचा एक कणा आहे, तो पाया आहे. इथली माती आपण विसरता कामा नये, कारण या मातीमध्ये आपलं बालपण गेलेलं असतं, मातीशी आपण जुडलेलो असतो, या मातीनं आपल्याला मोठं केलेलं असतं आणि ही माती आपल्याला खऱ्या अर्थानं जगायला शिकवते. ही वस्तुस्थिती आहे. आणि हे बघा, तुम्ही नक्कीच मिस करत असाल असे ओघळं आणि या छोटी छोटी अशी ओहळांना खेकडे पकडणे, या गोष्टी तुम्ही नक्कीच मिस करत असणार.
आता इकडं जो परिसर दिसतो हा याळगावचा परिसर. समोर आता हे बघता इकडं मस्करवाडी, या बाजूला याळगाव, इकडे गोटेवाडी आमची. आणि आपण आता बघा तुम्हाला जंगलचा परिसर दाखवतो. इकडं संपूर्णपणे तुम्हाला हे जंगल दिसेल, असं दाट जंगल. आणि दाट जंगलामध्ये आपण ज्यावेळेस प्रवेश करतो त्यावेळेस जरा थोडीशी भीती वाटते, कारण पूर्ण हे दाट जंगल आहे, सागवान पूर्णपणे, छोटी मोठी झाडं आणि मोठी मोठी सुद्धा सागवानाची झाडं आहेत. इकडे सगळी ही येळगावकरांची रानं आहेत आणि त्याच्या वरच्या बाजूला सुद्धा आमचं रान आहे. पण दाट जंगल जर बघितलं तर इकडं असं जंगलामध्ये या दादा शेट या, जाऊया आपण. हे बघा जंगल परिसर आता ह्या पूर्णपणे लागलेला आहे. हे पूर्णपणे थोडी थोडी जंगलं राहिलेली आहेत आता, काही जास्त अशी मोठी किंवा पूर्ण अशी हे नाहीत, पण छोटी छोटी जंगलं आपल्याला गावाला सुद्धा पाहायला मिळतात. या जंगलातनी वाघ आहे, बिबट्या आहे. वाघ म्हणता येणार ना, पण बिबट्या, वाघ नाही ना, बिबट्या.
वाघ नाही, ते आहे.
आणि बाकीचं कोल्हा, वा हरण कोल्हा सुद्धा आहे ना या जंगलामध्ये.
तिथे हरण आहे, कोल्हा आहे. कालच हरण दिसलेलं होतं.
हां, काल
काल हरण दिसलेलं होतं मला.
इथं किती हरणं दिसलेली तरी?
हा, इथं एक दिसलेलं बारीक.
बारीक, म्हणजे हरणं सुद्धा आहेत.
हा,
आता आपल्याला बघायला भेटणार नाहीत ना.
आता नाही भेटणार.
ओके, चला जंगलाच्या वाटेनं आता आपण निघालेलो आहे. हा जंगल तुम्हाला परिसर दाखवतो पूर्णपणे. हे बघा, आता आपण आतपर्यंत जाणार आहोत. किती आतपर्यंत आहे बघूया आपण. आणि शेळ्या तर आपल्या बरोबर आलेल्या आहेत. चला दादा, बिबट्या आता येणार नाही ना?
नाही.
तर आपल्याला खायचा बिबट्या. या जंगलामध्ये आमचं म्हणजे बालपण गेलेलं आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीत जनावरांना घेऊन इकडं आम्ही यायचो, पण आता जास्त करून येणं होत नाही. आपण कामानिमित्त बाहेर एखादी म्हस म्हणजे शेतकऱ्यांना पण आता ती परवडणार असं झालं. शेतकरी आता कॅल्क्युलेशन करायला लागला आणि सगळं व्यवहार हे एकदम कॅल्क्युलेशन व्हायला लागले. शेतकरी प्रगत झाला आणि पैशाचं गणित, अर्थकारण शेतकऱ्याला सुद्धा समजू लागलं. आणि मग थोडंसं पशुपालन म्हणा किंवा मुलं शिकली, आणि आम्ही ज्यावेळेस यायचो मुलं शिकली, बाहेर गेली शिक्षा. आता ही बघा, ही दादाची शेळ्या आहेत आणि ही शेळ्या दादाची, ही दोन शेरडं, एक बकरी आहे आणि एक शिर्डी दादाच्या मागणं येत आहेत जंगलामध्ये. म्हणजे मालक सोडून इतकं प्रेम असतं एखाद्या याचं. हे बघा आता एखाद्या जनावराचं मालकावरती किती प्रेम असू शकतं ते हे म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यावरती असं शेतकरी जीव लावतो तसं ही मुकं जनावरंसुद्धा आपल्यावरती जीव लावत असतात. हे बघा, तुम्हाला दाखवण्याचा हा प्रयत्न माझा एवढाच की आता हे जंगलात येण्याचं किंवा धाडस वेगळं करण्याचा असा हेतू नाही, पण तुम्हाला ही जंगलातली झाडं, आता साग असेल, आता ही जंगल जरी असलं तरी इथलं गवत माणसं काढतात कशासाठी, आपल्या जनावरांसाठी. आणि ह्या खाजगी मालकी हक्क असणारे हे काय सरकारी जंगल नव्हे किंवा फॉरेस्ट क्षेत्रामध्ये, राखीव क्षेत्रामध्ये हे नव्हे, हे खाजगी मालकी असलेलं आहे. पण हा साग जर बघितला, पूर्ण हा जो दरा आहे या पूर्ण दऱ्यामध्ये तुम्हाला असा साग दिसेल. खूप छान असं ही याळगावकरांची रानं आहेत. त्याच्यावरती जर बघितलं तर आमचीसुद्धा रानं आहेत. पट्ट रानाला आपण ज्याला म्हणतो, भुशाऱ्याचा पट्टा ज्याला म्हटलं जातं, पाटलाचा पट्टा, तर वरती हा पाटलाचा पट्टा. मंडळी, आता हा व्लॉग बनवण्याचा माझा हेतू हाच होता की गावाकडचं वातावरण आपल्याला समजलं पाहिजे. आणि दादा, तुला कसं वाटतंय गावाबद्दल? तू आता गावाकडं आहेस, काय नेमकी भावना आहे तुझी गावाबद्दलची?
हां. गावाकडचं वातावरण आपल्याला कुठेच भेटणार नाही. आपले माणसे मुंबईला कामाला आहेत, ते मे महिन्यात सुट्टीसाठी येतात गावाला. कारण गावासारखं वातावरण कुठेच नाही, यासाठी गावाला येतात. गावाला जुनी मोकळा श्वास आहे.
मोकळा श्वास आहे गावात, बरोबर आहे.
हो.
आणि खरं गावाबद्दलच्या भावना तुला गावाबद्दल, आता तू पण शिकतोय, शाळा कॉलेज शिकतोयस, तू पण काय दिवसानं म्हणजे नाही का जॉबला जाशील, तर तू गावाकडच्या काय गोष्टी मिस करशील?
हां. जॉबला जाणार. गावाकडचं वातावरण, गावाकडची माणसे,
बर, हां, बरोबर आहे. अगदी गावाकडचं वातावरण हे कुठंच भेटणार नाही आपल्याला.
वातावरण भेटणार नाही. हो.
मग भरभरून जगून घ्या हे वातावरण, कारण शेवटी पोटापाण्याची खळगी भरण्यासाठी आपल्याला गाव हा सोडावाच लागतो, जरी आपला नाईलाज असला तरी.
हो. सोडायला लागणार.
पण तुला भारी वाटत असेल ना दररोज रानात आल्यानंतर?
हो, भारी वाटतं.
एक नंबर, अरे वा, मस्त. चला मित्रांनो, हा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न म्हणजे एक हे होता, उद्देश हाच होता की तुम्ही पण काही काळ हा जीवन जगला असेल, जनावरांकडे जाणं असेल, रानामध्ये जाणं असेल, रानातली कामं करणं असेल, हा हेतू एकच आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण ज्या ज्या वेळेस मी गावाकडे येतो त्या त्यावेळेस गावाकडच्या ह्या गोष्टी दाखवणं हा माझा एक व्यासंग आहे आणि तो जपण्याचा मी प्रयत्न करतोय. आणि तुम्हीसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून बघताय हे गावाकडचं वातावरण. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.